निवडणुका जवळ आल्या की एक शब्द सतत आपल्या कानावर येत असतो, तो म्हणजे आचारसंहिता. निवडणुका जाहीर झाल्या की त्यानंतर आचारसंहिता लागू होते. पण आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल शितडे, आपण बघत आहात Laksh Vedhak. आचारसंहितेला इंग्रजीमध्ये कोड ऑफ कंडक्ट असेही म्हणतात. आचारसंहितेमध्ये कोणते नियम आणि निर्बंध असतात तेच आपण आज जाणून घेऊया. सत्ताधारी पक्षाने काय करावे आणि काय करू नये याचा समावेश या नियमावलीमध्ये असतो. या नियमावलीला आदर्श आचारसंहिता असेही म्हणतात. आचारसंहितेचे पालन करणे हे सर्वांसाठी बंधनकारक असतं. कोणताही राजकीय पक्ष धर्म, जाती, पंथ याच्या आधारावर प्रचार करू शकत नाही. कुठल्याही सरकारी वाहनाचा वापर निवडणुकी प्रचारासाठी करण्यास सक्त मनाई असते. मतदान केंद्राजवळ कोणत्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकांची गर्दी नसावी. या दरम्यान सरकारला कोणत्याही विकास कामाची घोषणा करता येत नाही. आचारसंहिता लागू झाल्यावर कोणतीही सभा किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची सहमती ही आवश्यक असते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लक्षवेधकला आजच फॉलो करा. धन्यवाद.